Nashik मधून बातमी समोर येत आहे. Nashik मध्ये राज्यपाल बोलतोय असं सांगत पैसे उकळण्यात आलेले आहे. राज्यपाल करतो सांगून 5 कोटींची फसवणूक करण्यात आली. Nashik मधील व्यक्तीकडून तामिळनाडूतील व्यक्तीची फसवणूक करण्यात आली आहे. संशयित निरंजन कुलकर्णी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. राज्यपाल करतो म्हणून पैशांची फसवणूक करण्यात आलेली आहे. जवळजवळ 5 कोटींची फसवणूक करण्यात आल्याचं समजत आहे. Nashik मधील व्यक्तीकडून तामिळनाडूतील व्यक्तीची फसवणूक करण्यात आली आहे. देशातील कोणत्याही राज्याचा राज्यपाल करतो असं सांगून 5 कोटींची फसवणूक केली. Nashik च्या एका इसमाने तामिळनाडूतील व्यक्तीची फसवणूक केली आहे. संशयित निरंजन कुलकर्णी याच्या विरोधामध्ये मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. आपल्या अनेक राजकीय पक्षातील नेत्यांची ओळख असल्याचं सांगत ही फसवणूक करण्यात आल्याचं समजतंय.